दादा, सध्या मुंबईत चर्चा चालली आहे की तुम्ही एक प्रेक्षणीय लढत करणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
शंभर टक्के मी काली राहुल शेठ राहुल शेठला फोन केला. आमच्या भुंगा आहे पुढे येऊन दंगा करणार हे आम्हाला माहीत होता.
हं. हां.
त्यांना असं वाटलं असेल का बाबा आम्हाला टाकून गेले, रुमाल उडवले. सुंदर एवढा स्पीडचा बैल पूर्ण मुंबईमध्ये नाही आहे आणि त्याच्यामध्ये माझा भुंगा आज वासरू आहे, दुसा आहे, तो पळणं म्हणजे खाऊ नाही.
हं. हां.
आणि मला दोन ते तीन वेळा मला स्वतः मथुरने हरवलं आहे माझ्याकडे. पण माझी इच्छा होती का बाबा सुंदरचा कधीतरी पैरा व्हावा ना, माझा भुंगा त्याच्यामध्ये पळावा. त्या काळामध्ये आकाश शेठची सर्वात मोठी महाराष्ट्रातली, मी मुंबईची नाही बोलत आहे, पूर्ण महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी खरेदी पूर्ण बैलगाड्या प्रेमींना बघायला भेटेल. आणि शंभर तो भुंगा आता सगळ्यांचा दंगा करतोय. आणि नमस्कार.
नमस्कार दादा. दादा, काय सांगाल आजचा कार्तिक ग्रुप एडुसने यांचा सुंदर आणि भुंगा पळाला?
सर्वप्रथम तर इथे माझे सर्व जे यूट्यूबवरचे सर्व मित्र आलेत, सर्व सगळ्यांना तुमच्या चॅनलतर्फे सगळ्यांना यूट्यूबरवाल्यांना माझ्याकडून नमस्कार, आमच्या सावकार ग्रुपकडून नमस्कार.
हं.
आज मला आनंद होतोय का आज माझ्या भुंगामुळं आज एवढ्या माझा मित्र परिसर आणि मित्र मंडळी तुमच्यासारखे माझ्या जीवाभावाचे सर्व यूट्यूबर आज येतात, आमची मुलाखत घेतात, मला खूप आनंद आहे आणि आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवतात.
हं.
त्याच्या प्रथम तुमचं अभिनंदन करतो. आणि आज मला आणि माझ्या सर्व मित्रमंडळी आणि सर्व आमच्या ग्रुपला खूप आनंद होतोय.
हं.
आज आमची जी इच्छा होती का बाबा आमच्या पैऱ्यामध्ये सुंदर पळावा, पण माझी इच्छा होती का बाबा सुंदरचा कधीतरी पैरा व्हावा ना, माझा भुंगा त्याच्यामध्ये पळावा. आज ती इच्छा माझी पूर्ण झाली आणि ती गाडी पळाली आणि सुंदर असा स्पीड लावून त्यांनी विजय प्राप्त केला आहे.
दादा, सध्या मुंबईमध्ये सुंदर खूप चर्चेमध्ये बैल आहे आणि त्या त्यासोबत भुंगा पळाला, त्याबद्दल काय सांगाल?
खूप चर्चे खूप चर्चेमध्ये म्हणजे सुंदर एवढा स्पीडचा बैल पूर्ण मुंबईमध्ये नाही आहे आणि त्याच्यामध्ये माझा भुंगा आज वासरू आहे, दुसा आहे, तो पळणं म्हणजे खाऊ नाही आणि गाडीला स्पीड होता.
हं. हां.
आणि जी माझी इच्छा होती का मनासारखी, जी माझ्या मनासारखी गाडी पळावी तशीच गाडी पळाली आणि पैराही अचानक जुळला आणि सहखुशीने त्यांनी पैऱ्यासाठी हा बोलले आणि व्यवस्थित एकदम नियोजन झालं आणि सुंदर अशी गाडी पळाली.
हं. दा खालून ना दोघे पण दोघे लेवलनी पळवते.
खाली काय झालं माहिती आहे का, भुंगाची सवय जास्त माणसं अंगावरती असल्यानंतर भुंगा थोडा उडी वगैरे घ्यायला थोडा घाबरतो, त्याच्यामुळे खाली जरा जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे दोघी दोन्ही बैलांना उडी नाही भेटली, दोघी बैल एकमेकांमध्ये गुंतली गेली, त्याच्यामुळे ती गाडी आम्हाला कमसे कम एक दीड दोन चकडे टाकून पुढे निघाली.
हां.
पण आमच्या भुंगा आहे पुढे येऊन दंगा करणार हे आम्हाला माहीत होता.
हं. हां.
त्यांना असं वाटलं असेल का बाबा आम्हाला टाकून गेले, रुमाल उडवले, पण काय नाही, मी माझ्या पोरांना नेहमी शांत ठेवत असतो.
हं.
ठीक आहे, त्यांना असं वाटलं त्यांची गाडी पुढे गेली, पण मला माहिती आहे पुढे हे दोघं चमत्कार आहेत, पुढे सुतावरती चमत्कार करणार आहेत आणि अंतरात म्हणजे देव दगडाच्या पलीकडे त्यांना ठेवून अंतर देऊन गाडी पुढे पळाली होती.
हां. सुंदर पण बघा तेव्हा छकडा एक छकडा पाठीत असतो पण आणि स्वतःला की ओव्हरटेक करतो, तसा आपला भुंगा तो पण पाठी असतो.
शंभर टक्के दोन्ही बैल पुढच्या रानाची बैल आहेत, जेवढा रान तेवढा पुढं. मी स्वतः घाबरलो होतो, ज्या जिथे माझी सुट्टी चालू होती तिथून मी बघत होतो, मला सूत दिसत होता, म्हणजे मला मी यांना बोललो अरे किती पल्ला आहे, थोडंच पल्ला आहे रे, एक लगेच सूट तुटल.
हां. हां.
मग त्याच्यामध्ये बोललो थोडं मी पण घाबरलो होतो, पण शेवटी बैलांचा पळण आहे, बैलांनी पुढे जाऊन त्यांचे जादू दाखवून सूत तोडला.
हां. दादा, सध्या मुंबईमध्ये चर्चेमध्ये येतो भुंगा, त्याबद्दल काय सांगाल?
भुंगा म्हणजे माझं तर एक एकट्याचा जीव नाही, जे आमच्या सगळे मित्रमंडळी आहेत, आमची चांदपची पोरं झाली, आमची घराकडे असलेली आमचा नायरा ग्रुप महेश शेठ यांचं परला नायरा ग्रुपची पोरं झाली, आमचा शुभम झाला, परत म्हणजे जेवढे आमची पोरं आहेत, जेवढे दर्शन झाला, हेमंत झाला, हरेश झाला, अक्क्या झाला, ही सगळी आमची पोरं आहेत.
हं.
या पोरांच्या म मेहनतीने आणि यांच्या पोरांच्या मदतीने हा आता भुंगा पळतो आणि यांच्या यांना यश येतो.
हं.
खरं म्हणजे गेलं तर यांच्या मेहनतीला तो यश आहे आणि आज त्यांच्या मेहनतीच्या यशामुळे तो आज पळतोय. कारण की एवढ्या दिवसापासून प्रत्येक वेळेला आम्ही बरेचशी बैलं उतरवली, बरेचशी आमची पोरं बैलं आम्हाला नाराज करायची, पण भुंगाने त्यांच्या सर्वांचा मन जिंकला आणि त्यांना जे पाहिजे तो भुंगा त्यांना करून देतो. म्हणून भुंगावरती जेवढा जीव लावतात ती लोकं का पूर्ण दिवस भुंगाच्या बाजूलाच असतात आणि त्याला खूप मेहनत करून त्याला मैदानाला आणतात ते.
दादा, सध्या मुंबईमध्ये चर्चा चालली आहे की तुम्ही एक प्रेक्षणीय लढत करणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
शंभर टक्के मी काली राहुल शेठ राहुल शेठला फोन केला होता रात्री साडेनऊ नऊच्या टायमाला, का शेठ उद्याच्या मैदानाला आपण आपली जी गाडी आहे, मी भुंगाला बैल टाकतो, तुम्ही मथुरला बैल टाका, का ही गाडी करू.
हां.
पण त्यांचाही कुठे कार्यक्रम असेल किंवा काही असेल, त्यांनी आज ते बिझी होते. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये पुढचे जे दोन चार पाच मैदान जे होतील त्याच्यामध्ये कधीतरी एकदा नियोजन होईल आणि शंभर टक्के प्रेक्षकांना मथुर फॅन आणि इकडे भुंगा फॅन यांना आणि महाराष्ट्राच्या बैलगाडी प्रेमींना ही गाडी बघण्याचा, आजची जी गाडी पळाली त्या गाडीच्या याच्यामध्ये आजची लोकांना असं वाटत होतं का ही गाडी पळताना, दोन्ही गाड्या पळताना कोण मुंबईचा किंग होईल हे बघायला लोकांना भेटेल.
हं. हं.
आणि मी तुमच्या यूट्यूबमार्फत मथुरचे फॅन असतील, माझे भुंगाचे फॅन असतील, बघा यूट्यूबमार्फत आम्ही दोघं मालक शेवटी प्रेमात आणि मैत्री खातीर आम्ही गाडी करण्याचा प्रयत्न करतोय.
हं.
कोणाला ट्रोल करू नका, कोणत्या विरोधामध्ये बोलू नका, सगळे छकडेवाले जसे आपण बैलगाडा संघटनेमध्ये एकत्र मिळून जसे आपण गाड्या हाकलतो तसे आम्ही दोघं दोघं एकमेकाची मित्राची लढत करणारे.
हां.
कोणी कोणाला हिनवून दाखवू नका, कोणी कोणाला मॅसेज चुकीचे करू नका. प्रेक्षकासाठी दोन्ही बैलं पळणार आहेत, ही प्रेक्षकासाठी पळू द्या आणि जो जितेल त्याला आनंद व्यक्त करू द्या आणि दोन्ही गाड्या मैत्रीपूर्ण होऊ द्या.
हं. दादा, का कशावरून डिसिजन कशावरून घेतलं की आज आपण शर्यत करू मथुरसोबत?
कसं होतं, जे आता मला ॲक्च्युली काय होतं, मला एक नंबरचा खेळ आवडतो आणि माझ्या घरी तेजा पण होता.
हां.
मला बैलगाड्या क्षेत्रामध्ये मला का बाबा मोठ्या गाड्या, जसं मला दोन ते तीन वेळा मला स्वतः मथुरने हरवलं आहे. माझ्याकडे माझा देवा होता, माझा परत नंद्या होता, वायर होता, ही करारावरती माझ्याकडे बैल होती. त्या टायमाला मथुरने मला एकदाही विजय दिला नव्हता.
हां. हां.
तर आता माझा स्वतःचा बैल आहे, आज एवढा पळतोय, तर मलाही इच्छा आहे का बाबा खेळायचं आहे तर टॉपच्याशी खेळायचं आहे.
हां.
आणि आज जर मी म्हणजे माझ्या छोट्या गाड्यांना जर मारतोय तर मला आनंद व्यक्त केला नाही पाहिजे.
हां.
ज्या टायमाला माझा बैल मोठी गाडी मारेल त्या टायमाला मला मनामधून खरा आनंद का माझ्या बैलांनी काहीतरी धमाके माझ्या बैलांनी माझा इच्छा पूर्ण केले.
हं.
म्हणजे या छोट्या छोट्या ज्या गाड्या आहेत, शेवटी त्या छोट्या गाड्या आहेत, आज भुंगा पळतो, भुंगाला एक नंबरचा पै पैरा आहे, ती गाडी चांगलीच पळणार.
हां.
ज्या वेळेला मोठा बैल असेल, नंबरात बैल असेल, त्यालाही नंबरचा बैल असेल, त्या टायमाला ती शर्यत बघायला जी मजा येईल, मालकांनाही मजा येईल आणि प्रेक्षकांना मजा येईल, ती मजा वेगळीच असेल आणि ती मजा लवकरच येईल आणि मैत्रीपूर्ण होईल.
दादा काय एक एक वेळ सांगू शकतो होईल का?
शंभर टक्के होणार शहर शहरात. आता त्यांची अशी इच्छा असेल का बाबा अड्ड्यामध्ये आमचे सगळे बरेचसे पैरेवाले, माझे दोन तीन पैरेवाले आहेत.
हां.
मी काल जर माझी शर्यत जुळली असती आज सुंदर पळाला नसता, तुम्हाला यूट्यूबमार्फत सांगतो, आज सुंदर पळालाच नसता. मी दुसऱ्या बैलाचं नियोजन केला होता, पण अचानक आमचा पैरा ठरला, अचानक सुंदरलाही पैरा दुसरा होता, अचानक पैरा ठरला आणि इथे पैरा जुळून आम्ही गाडी पळवली.
हां. दादा सध्या मुंबईमध्ये सांगतो ना, जी तुम्ही रक्कम दिली ती रक्कमेचा आज कुठेतरी फल देतो भुंगा.
शंभर टक्के याच्यापेक्षा जास्त रक्कम मी दिली होती आमच्या देवाला.
हां.
काही कारणास्तव ते आपले कैलासवासी पंढरी फडके यांचा बादल होता.
हां.
सकाळी सात वाजता त्याला फेरा मारले तेव्हा आमची ती गाडी धडकली आणि तिथून बैलाच्या देवाच्या पायाला लागलं होतं.
हां.
त्याच्यानंतर बैलाला खूप आजार आला, त्यानंतर बैल आमचा वारला, पण त्याच्यानंतर तो आम्हाला आशीर्वाद देऊन आमच्या दारी भुंगा त्याने दिला आहे आणि तो भुंगा आता सगळ्यांचा दंगा करतोय.
हां. हां.
आणि तुम्ही तर बघत असाल येणाऱ्या काळामध्ये आम्ही भरपूर अशा शर्ती आहेत त्याही विजय प्राप्त करणार.
हां. दादा नवीन खरेदी चर्चा चालली, काय विषय तो?
माझे बंधू आहेत आकाश शेठ राऊत, त्यांचा सध्या आता बैला आजारी आहेत, पण त्यांचा खेळ असा आहे का एक तरी टॉपची वस्तू घरी पाहिजे आणि त्यांची शंभर टक्के सुंदर असो काशी असो ही टॉपलाच पळणारी बैल आहेत.
हां. हां.
आजार आजाराच्या काळाने ती बैलं आज थोडी कमजोर झाली आहेत, पण त्यांना थांब थांब पेशन्स म्हणजे थांबायचं नाही आहे, आम्हाला अड्ड्यात यायचे आणि आमचं नाव म्हणजे कैलासवासी मोहन शेठ राऊत आणि माझे बाबा स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, आम्हाला दोघांनाही अशी इच्छा असते का बा जिथे मैदान असेल तिथे आपल्या बाबांचं नाव हा ऐकायला आला पाहिजे, तर हा समाधान वाटतो का बा बैलगाडी क्षेत्रामध्ये, कारण की ह्या लोकांचं जीवनच मोहन शेठ झाले किंवा माझे पप्पा झाले यांचं जीवनच बैलगाडी क्षेत्रातून चाललं आहे. म्हणून आम्हालाही आनंद वाटतो का बाबा येणाऱ्या येणाऱ्या अड्ड्यामध्ये आमचे बाबांचं नाव आणि मोहनदादाचं नाव हे ऐकायला पाहिजे. त्या त्याच्यावरती डिसिजन आकाश शेठनी घेतला का शेठ येणाऱ्या काळामध्ये आपली खरेदी असेल आणि आमचं डिस्कशन पण झालं येणाऱ्या काळामध्ये आकाश शेठची सर्वात मोठी महाराष्ट्रातली, मी मुंबईची नाही बोलत आहे, पूर्ण महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी खरेदी पूर्ण बैलगाड्या प्रेमींना बघायला भेटेल आणि शंभर टक्के आकाश शेठ बाबांचं नाव एक नंबरला ठेवणार याची मी गवाही देतो.
हं. दादा धन्यवाद इतकं दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.